सर्वोदय रामायण मंडळाच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याची सुरुवात कलश आणि तुलसी वृंदावनासह शोभायात्रेने झाली. ही यात्रा ओम नर्मदेश्वर निवास, पंचक, लक्ष्मी केदार नगरी येथून निघाली. स्वामी समर्थ केंद्र, राजराजेश्वरी मंगल कार्यालय, द्वारकानगर मार्गे सर्वोदय राम मंदिर, लक्ष्मी केदार नगरी येथे पोहोचली. यात्रेदरम्यान जय श्रीरामच्या गजराने परिसर दुमदुमला होता. यानंतर रामदरबाराची विधिवत पूजा आणि अभिषेकानंतर रामायण अखंड पाठाचा शुभारंभ झाला. यानिमित्तानं होमहवन आणि रामायण आरती आध्यात्मिक वातावरणात संपन्न झाली. यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. रामसेवक गुप्ता यांच्या योगदानातून मंदिराची भव्य निर्मिती साकारली आहे, तर आमदार राहुल ढिकले यांच्या सहकार्यानं सभामंडपासाठी आवश्यक निधी उपलब्ध झाला आहे. सुरेखा निमसे यांनी पुढाकार घेत सक्रिय योगदान दिल्यानं सभामंडपाचं काम पूर्णत्वास येण्यास मोठी मदत झाली. त्याचा लोकार्पण सोहळा लवकरच होणार आहे.
राहुल भाऊ ढिकलेंनी आमची ती विनंतीला मान देऊन 1 कोटी जवळजवळ रुपये आमच्या मंदिराला मान्य केले आणि त्यांच्या याच्यामध्ये हा सभामंडप होत आहे. तर मी आवर्जून त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. म्हणजे आमचं सर्वोदय राम मंडळ हे नेहमीच त्यांच्या उपकाराखाली राहणार आहे. आणि मी तर असंही अनाऊन्समेंट केलं की ह्या मंदिरात कुठलाही कार्यक्रम झाला की त्यांच्याकडे देणगीसाठी कोणीही हात पसरायला जायचं नाही, कारण भाऊंनी आम्हाला खूप काही दिलेलं आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी आमच्या नगरातलं जर कोणी आलं तर त्यांना तुम्ही देऊ नका असं मी त्यांना नेहमी आवर्जून सांगत असते. आणि हा जो कार्यक्रम करत असतो हा आम्ही सगळा आमच्या याच्याने करतो. आणि जो पण कोणी देत असेल दान धर्म म्हणजे अन्नाच्या रूपात आम्ही घेतो, पैशाच्या रूपात घेतो, पण 3-4 लाख रुपये आम्हाला याला लागत असतात. परंतु आमच्या मंडळातले सगळे सक्षम असल्यामुळे, सगळे जॉबला असल्यामुळे जे पण काही 5,000 10,000 कमी येत असेल तो आम्ही काढून आणि हा एवढा मोठा कार्यक्रम साजरा करतो. आणि त्या परमेश्वराने आम्हाला इतकी ताकद दिली आहे आणि सगळ्या भक्तांचं इतकं प्रेम आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानते.
मंडळाचे विकास बडगुजर, डावरे दादा, दिगंबर महाजन, नरेंद्र दुबेजी, केलाजी, गणेश गुप्ता पाटील यांनी भाविकांचे आभार मानले. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.